आधी पेरणी केली आणि मग खेळ केला. शिंदेंना आधी अंदाज नव्हता तेव्हाच 3 डाव टाकले. शिंदेकडे पुरेसे आमदार असताना, सत्ता स्थापन झालेली असताना अजित पवारांना फोडण्याचा प्रयोग होणं, लोकसभेला कल्याण आणि ठाणे शिंदेकडे द्यायला भाजपची तयारी नसणं, गणेश नाईक शिंदेविरोधात ठाण्यात ऍक्टिव्ह होणं, रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष होणं, 3 मोठ्या हिंट भाजपनं शिंदेंना दिल्या. त्यातूनच दिल्लीवारी घडल्या असाव्यात या चर्चा. हळूहळू करून शिंदेंच्या आमदारांचे विरोधक आपल्या पक्षात प्लांट करणं हे शिंदेंना दिसत नव्हतं असं नाही, फक्त हतबल होते. पण आता पुन्हा नवीन बंडाचा दुसरा अंक सुरू झाला. शिंदेंचा दुसरा ठाकरे होऊन द्यायचा नसेल तर शिंदेंना आता उठाव करायची वेळ आहे. त्यासाठी 2029ची वाट पाहण्यात अर्थ आज घडीला नाही. आज घडीला शिंदेसोबत असलेला एकही आमदार फुटत नाही. तो शिंदेंवर असलेल्या विश्वासामुळे की सत्तेमुळे हा मुळात खरा विषय. 2022ला सत्तेला लात मारली तशी लात मारायची तयारी आताही शिंदेंच्या आमदारांची आहे का यावरही विचार करावा लागेल. कारण सत्ता समीकरणाचे प्यादे तेच आहेत, अजित पवार, भाजप, शिंदे. ते फुटत नाही, फुटणार नाही. यापेक्षा महत्त्वाचं, शिंदेंचे किती आमदार भाजपनं दाबलेत यावर कुणी का बोलत नाही? आमदार शिंदेप्रती किती निष्ठावान आहेत यापेक्षा आमदार किती घोटाळ्यांमध्ये अडकले आहेत यावर कोणी का बोलत नाही? तुम्हाला काय वाटतंय? मी चालू चालू विषय म्हणजे Yogesh Kadam, संजय शिरसाट यांच्याबाबत बोलते. लिस्ट ऐक. मार्च 2025 मध्ये आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्यावर MMRDA, BMC आणि रस्ते घोटाळ्यांचा आरोप केला. जुलै 2025 मध्ये संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेंवर ते अँब्युलन्स खरेदी घोटाळा उघड केला, ज्याला शिंदे कुटुंबाने मात्र नाकारलं. इतर शेतकरी मदत निधी घोटाळा, ज्या शिंदेंचे MLA हे त्यांच्या मौन राहण्यावरती टीका झाली. झारखंड दारू घोटाळा जुलै 2025चा, ज्या शिंदेंचे निकटवर्तीय सुमित साळुंके यांचं नाव समोर आलं होतं. जुलै ऑक्टोबर 2025ला संजय शिरसाट यांनी अध्यक्ष असताना नवी मुंबईतील 150 एकर जमीन बिवलकर यांना दिली होती. या व्यवहारात 5000 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. विधिमंडळ आमदारांची अंदाज समिती जेव्हा धुळे जिल्हा दौऱ्यावर आली होती त्यावेळी या समितीला मलिदा देण्याकरता जवळपास 5.5 कोटी रुपये धुळे शासकीय विश्रामगृह गुलमोहर येथे रूम नंबर 102 मध्ये जमा करण्यात आले होते. त्या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी त्या रूमला कुलूप लावून पहारा ठेवला होता. हा मलिदा शिंदेंचे आमदार अर्जुन खोतकर यांना द्यायचा होता असा आरोप त्यावेळी संजय राऊतांनी केला.
त्या प्रकरणाचं पुढं काय झालं याची काहीच माहिती आजपर्यंत बाहेर आली नाहीये. या व्यतिरिक्त अब्दुल सत्तारांचा TET घोटाळ्याबाबत झालेला आरोप, योगेश कदम यांच्या आईंच्या नावे सावली डान्स बार असणं त्याचा झालेला आरोप, दादा भुसे यांच्यावर शालार्थ ID घोटाळा आणि 2000 कोटींच्या शिक्षण भरतीचा झालेला आरोप, संदीपान भुमरे यांच्यावर रस्ते कामातील भ्रष्टाचारांच्या ऑडिओ क्लिप, ड्रायव्हरच्या नावे बेनामी संपत्तीचा झालेला आरोप, भरत गोगावले यांच्यावर आर्थिक घोटाळे आणि सिंचन घोटाळ्याचे झालेले आरोप, संजय राठोड यांच्यावर 3000 कोटींचा घोटाळा आणि TET सहभागाचा झालेला आरोप, भरत गोगावले यांच्यावर सिंचन घोटाळ्याशी जोड असल्याचा आरोप. भाजपकडून राज्यात मागील काही दिवसांपासून जे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालंय यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की सध्याच्या घडीला शिंदेचे आमदार जो उठाव करण्याचा प्रयत्न करतायत तो उठाव खरंच शक्य आहे का? सत्तेला लात मारणं शक्य आहे का? आणि जी भरमसाठ मी तुम्हाला लिस्ट वाचून दाखवली त्या अशा परिस्थितीमध्ये लोक शिंदेंना सोडू पाहत नाहीयेत की सत्तेला लात मारतील कशी, असा प्रश्न आहे. म्हणजे ते शिंदेप्रती निष्ठावान नाहीयेत, ते सत्तेप्रती आणि आपल्यावर झालेल्या घोटाळ्यांना लपवण्यासाठी निष्ठावंतपणा दाखवतायत का, हा प्रश्न आहे बरं का. त्यामुळे या मुद्द्यांवर बोलण्याची गरज आहे की शिंदेप्रती त्यांचे आमदार लॉयल आहेत की त्यांच्या घोटाळ्यांना झाकण्यासाठी त्यांना सत्तेप्रती आणि भाजपा सोबत राहण्यातच लॉयल्टी दाखवायची, या दोन मुद्द्यावरती खरं विश्लेषण होणं गरजेचं आहे. आता येऊयात मागच्या ट्रॅकवर. प्रत्येक मतदारसंघात भाजप आपल्या कार्यकर्त्यांची फौज वाढवत आहे, जसं की कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ अशी आखणी करून राज्य पातळीवरील यंत्रणा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. या शिंदे गटाचे मंत्री आणि आमदार यांच्या हातात असलेल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातच विरोधी पक्षातील नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसतोय. ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, रायगड, जळगाव, सोलापूर, नंदुरबार अनेक ठिकाणी विरोधकांबरोबर शिंदे गटाचे प्रमुख नेत्यांना ठरवून भाजपमध्ये प्रवेश देऊन शिंदे गटाची राजकीय नाकाबंदी सुरू आहे. हा आरोप खोटा नाहीये. जिथे जिथे एकनाथ शिंदे यांची शिवसेना भक्कम आहे तिथे तिथे भाजप मित्रपक्ष म्हणून सुरुवातीला आला. आता हाच मित्रपक्ष स्थानिक गणिते ओळखून, शिवसेनेचे विरोधक ओळखून इतर पक्षातील मातब्बर नेत्यांना आपल्या पक्षात घेतोय. यातून शिवसेना नामशेष होऊ लागली. हे कमी म्हणून की काय, निवडणूक लागल्यावर मतदारसंघात अधिकचा निधी आणून कामे दाखवावे लागतात, तर इथेच भाजपच्या मंत्र्यांकडील विभाग आणि पालकमंत्री असलेल्या ठिकाणी निधी मिळवण्यासाठी शिंदे गटाच्या मंत्र्यांना, आमदारांना तारेवरची कसरत करावी लागते.
निवडणूक कालखंडात निधी मिळाला नाही तर त्याचा सत्ताधारी पक्षावर परिणाम होतो, कदाचित ते अपेक्षित आहे. शिंदे यांच्या नेत्यांना निधी मिळत नसल्यानं, मतदारसंघात प्रचार कार्य थांबवावं लागल्यानं, यामुळे शिंदे गटात असलेल्या अस्वस्थतेमुळे एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री यांनी बोलवलेल्या मंत्रिमंडळ बैठकीकडे पाठ फिरवली. दुसऱ्या दिवशीही तशीच पाठ फिरवली गेली आणि शिंदेंनी पुन्हा दिल्ली गाठली. एकंदरीत या सगळ्या प्रकाराला आता महाराष्ट्रात तोंड फुटलंय. भुसे यांच्या मतदारसंघात अद्वय हिरे, संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात राजू शिंदे, शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघात सत्यजित पाटणकर, तर स्नेहल जगताप यांच्या मतदारसंघात अजित पवार गटातील प्रवेशामुळे मंत्री भरत गोगावले, सुधाकर घारे यांच्या प्रवेशामुळे आमदार महेंद्र दळवी यांना असुरक्षितता निर्माण झाली आहे. दस्तूर खुद्द शिंदे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात सुद्धा भाजपानं ताकद लावलेली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांचे मागच्या एकामागून एक होत असलेले ठाण्यातील जनता दरबारात घेण्याचा सपाटा असो किंवा रवींद्र चव्हाण शिंदे गटाच्या नगरसेवकांना गळाला लावून भाजपमध्ये प्रवेश करणं असो, यामुळे ठाणे, पालघर, कल्याण भागातील शिंदे गटाचे पदाधिकारी प्रचंड नाराज आहेत. हे सगळं उघड उघड घडत असल्यानं नाराज शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत, प्रताप सरनाईक, दादा भुसे, संजय शिरसाट, प्रकाश आंबेडकर, भरत गोगावले, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, योगेश कदम सगळेच मंत्रिमंडळाकडे पाठ फिरवून दिसले. पण हे मंत्रिमंडळाकडे पाठ फिरवू शकतात, मंत्रिमंडळ सोडू शकत नाही किंवा राजीनामा देण्याची भाषाही करू शकत नाही, हे महत्त्वाचं आहे. लक्षात घेण्यासारख्या एकामागून एक अनेक गोष्टी आहेत. सध्याच्या घडीला रवींद्र चव्हाण यांनी ज्यावेळी शिंदेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाकडे किंवा कॅबिनेटकडे बहिष्कार टाकला त्यावेळी सुद्धा रवींद्र चव्हाण हे दुसऱ्या दिवशी काय म्हटले माहिती आहे की प्रवेश सुरू राहतील, कुठलाही प्रवेश थांबणार नाही. या मंत्रिमंडळ बैठकीआधी झालेल्या प्री कॅबिनेटमध्ये सुद्धा शिंदे गटाच्या मंत्र्यांनी आम्हाला जर अधिकार, निधी वाटप, अधिकारी बदली याबाबत अधिकारच नसतील तर बैठकीला येऊन उपयोग काय असा नाराजीचा सूर आळवत भाजपच्या मंत्र्यांविरोधात भूमिका मांडली होती. तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसे जर बघितले तर शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या विरोधकच म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे वेगवेगळ्या अँगलने बघावं लागतंय. अहो ते अजित पवार मागून आले, अर्थमंत्रीसारखं पद आपल्याकडे घेतले, त्यांच्या आमदारांना मुळात तळागाळातील कार्यकर्त्यांना ताकदीचा निधी मिळतोय. अजित पवार आज शिंदेंवरती भारी भरताना दिसतात. या सगळ्या भूमिका जर एकामागून एक जर लक्षात घ्यायच्या ठरल्या तर शिंदेंची नाकाबंदी ही खूप आधीपासूनच सुरू झाली. आता पाहण्यासारखं असणार आहे की पुन्हा उठाव करायचा की जसं चाललंय तसं चालून द्यायचं. जसं चाललंय तसं चालून द्यावं लागणार आहे, कारण मी तुम्हाला भरमसाठ आमदार मंत्र्यांवरती असलेले आरोप, घोटाळ्यांचे जे झालेले आरोप, चौकशीचे जे ससेमिरा लागलाय त्याची लिस्ट वाचून दाखवली. इथे शिंदेप्रती निष्ठा किंवा भाजपप्रती निष्ठा हा विषयच नाही. इथे विषय आहे दाबलेला मलिदा कधीपर्यंत दाबून ठेवायचा आणि तो दाबून ठेवण्यासाठी एक महाशक्ती मागे लागती आणि ती महाशक्ती जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंतच हे आमदार सेफ आहेत. कसं पाहता मांडलेल्या मुद्द्यांकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.